दहा दहाचे गट्टे करा ना. होतील तेवढे करा.
सत्तर, अजून घे एक, ऐंशी, हां ऐंशी नाही रे, नाही नाही ऐंशी, आता घे दहा घे ना, ये बंडल घे. म्हणजे दहा ते शंभर, दोनशे, तीनशे,
चारशे पाचशे.
म्हणजे आता किती बंडल झाले, किती आपण केले? पाच. म्हणजे हे एक शतक झाला, हे दोन, तीन शतक, चार आणि पाच शतक. म्हणजे आपली संख्या बघा तिथे किती आहे, पाचशे त्रेचाळीस. मग इथं नाही, दशक किती आहे तिथं? दशक किती दशक आहे तिथं? मग आपण चारचे हो का दहा दहाचे केले की नाही? हे दहा, हे दहा, हे दहा, म्हणजे किती केले आपण? चार केले, झाले चाळीस. आता हे पाचशे झाले. हं, पाचशे आणि चाळीस, चाळीस मध्ये हे तीन एकक मिसळा, ते तीन एकक चाळीस, एकेचाळीस,
बेचाळीस.
त्रेचाळीस. हो का, हे एक दोन तीन चार पाच, पाच म्हणजे पाचशे. म्हणजे ही संख्या किती झाली? पाच, पाचशे किती झाले? त्रेचाळीस. चला, कोण कोण जास्त आपले जे संख्यापट्ट्या आहेत ना, आपल्या अक्षरपट्ट्या, ते कोण जास्त लिहिते ते अक्षरपट्ट्या लिहायच्या आणि आपल्या बाजूला ठेवायच्या. त्याच्यातला जोड शब्द जे आलेला आहे ते जोड शब्द काय करायचा, भरणीमध्ये टाकायचा लगेच. स्टार्ट.